शिरोळ येथील युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली यादव प्रेमी युवा मंचच्या वतीनं यंदा शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठी भव्य दिव्य आणि जल्लोषात भरलेली दहीहंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता शिरोळ येथील श्री पद्मराजे विद्यालय क्रीडांगणावर पार पडणार आहे. या भव्य सोहळ्याचं विशेष आकर्षण म्हणजे दहीहंडी फोडणाऱ्या विजेता पथकासाठी ठेवलेल्या रोख पारितोषिक तब्बल 1,11,777 रुपये व 5 फुटी कायम चषक, तसेच दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदास 11,000 रुपयांचं वैयक्तिक बक्षीस देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचं आयोजन शिवाजीराव यादव त्यांच्या स्मरणार्थ करण्यात आलं. या दहीहंडी सोहळ्यासाठी मराठमोळी भाबडी बायको पाहिजे नखरीवाली या प्रसिद्ध गाण्यावरील सिने अभिनेत्री अनुश्री माने या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मुंबई येथील कलाकारांच्या नृत्य सादरीकरणानं या सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरणार आहे. महिलांसाठी स्वतंत्र बसण्याची सोय गॅलरीच्या माध्यमातून केली जाणार आहे. तसेच नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे. दहीहंडी सोहळ्यातील सर्वोत्कृष्ट रील्स करणाऱ्यांचा गौरव व्हावा याकरिता रील्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना अनुक्रमे प्रथम 5555 रुपये, द्वितीय 3333 रुपये आणि तृतीय 2222 रुपये असं बक्षीस दिलं जाणार आहे. कार्यक्रमाबाबत बोलताना आयोजक भालचंद्र ठोंबरे व अजित देशमुख म्हणाले, दरवर्षीप्रमाणे यंदाही आम्ही तालुक्यातील सर्वात मोठा आणि संस्मरणीय दहीहंडी सोहळा घेऊन येत आहोत. समाजातील सर्व थरातील नागरिकांनी सहभागी होऊन आनंद घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. या पत्रकार बैठकीस माजी सरपंच गजानन संकपाळ, माजी नगरसेवक पंडित काळे, माजी ग्रामपंचायत सदस्य धनाजी पाटील नर्देकर, विजय आर्गे, भगवान आवळे, आनंदराव माने देशमुख, बाळासाहेब कोळी, बापूसाहेब गंगधर, सीताराम शिंदे, रुपेश मोरे, चंद्रकांत भाट, दिलीप संकपाळ, परवेज मिस्त्री, सुरेश माने, दिगंबर सकट, संभाजी संकपाळ, विवेक फल्ले, स्वप्नील पाटील, रविराज जगदाळे, अर्जुन जाधव, अक्षय खाळे, ज्ञानेश्वर कोळी, सूर्यकांत संपकाळ, अमर राजपूत, विनोद मुळीक प्रमुखांसह यादवप्रेमी युवा मंचाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
पण जास्तीत जास्त बक्षीस मागच्या आपलं 1,11,770 बक्षीस होतं, त्यात वाटलं आपल्याला, पण आणि परत आपण वाढ करूया सगळ्यांच्या सहमतीनं म्हणणार काय. आणि त्याप्रमाणे आपण काय करू, जेवढं जास्तीत बक्षीस ठेवता येईल, 1,11,700 काय त्यात काही कमी नाही, पण त्यात लागलं तर वाढवूया आपण. पण दहीहंडी आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तालुक्यातील सगळ्यात मोठी दहीहंडी आपण या ठिकाणी चालू करू.